रवींद्र चव्हाणचं करायचं काय? काँग्रेस पक्षाचा. रवींद्र चव्हाण यांचा जाहीर निषेध करून त्यांच्या प्रतिमेला आज जोडे मारो आंदोलन आम्ही केलेलं आहे. विलासराव देशमुख साहेबांच्या पूर्णाकृती पुतळ्यासमोर जाऊन नाक रिगडून त्या ठिकाणी माफी मागितली पाहिजे, असं मी आव्हान या निमित्तानं करतो. अमर रहे, अमर रहे. या रवींद्र चव्हाणचं करायचं काय? नगरपालिकेच्या प्रचारासाठी भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण हे लातूर येथे आले असता लातूर जिल्ह्याची आन बान शान, खऱ्या अर्थानं लातूर जिल्ह्याचा विकास ज्या सुपुत्रानं केले असे लातूर जिल्ह्याचे महान सुपुत्र आदरणीय विलासरावजी देशमुख साहेब यांच्या बाबतीमध्ये अत्यंत महाराष्ट्राला न शोभणारे भाषेचा वापर करून विलासराव देशमुख साहेबाचं अस्तित्व संपवण्याची भाषा त्या ठिकाणी त्यांनी केली. खरं तर भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष अशी भाषा करत असताना त्यांना कदाचित माहीत नसेल, त्यांनी ज्या स्टेजहून ती भाषा करत होते त्या स्टेजवर ऐंशी टक्के विलासराव देशमुख साहेबांनी निर्माण केलेला कार्यकर्ता त्या स्टेजवर होता. दुसरी एक गोष्ट खऱ्या अर्थानं आपण बघू शकता, विलासराव देशमुख साहेब असतील, स्वर्गीय निलंगेकर साहेब असतील, आदरणीय चाकूरकर साहेब असतील, ही खऱ्या अर्थानं लातूर जिल्ह्याची एक अस्मिता आहे. कुठंतरी भारतीय जनता पक्ष खऱ्या अर्थानं महाराष्ट्राची, आपल्या भा राज्याची संस्कृती विसरत चाललेला आहे आणि आपलं राज्य वेगळ्या वळणावर नेण्याचं काम त्या ठिकाणी जाणीवपूर्वक भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून होत आहे. आपण बघू शकतात, सोलापूर येथे दोनच दिवसापूर्वी भारतीय जनता पक्षाच्या आमदाराच्या सहभागातून एका कार्यकर्त्याची त्या ठिकाणी हत्या झाली आणि आज प्रदेशाध्यक्ष यांच्या माध्यमातून वैचारिक हत्या करण्याचं काम त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाकडून झालं. भारतीय जनता पक्ष सतत म्हणत असतो हिंदुत्व, हिंदुत्वाचा विचार. खऱ्या अर्थानं हिंदुत्व जर काय असेल, एखाद्या माणसाच्या मरणोपरांत त्या माणसाची कसलीही चर्चा नाही केली गेली पाहिजे. याचं उत्तम उदाहरण जर आपल्याला बघायचं असेल, प्रभू रामचंद्राने ज्यावेळेस रावणाची त्या ठिकाणी वध केला, त्यांनी बिभीषणाला सांगितले की मृत्यूच्या नंतर कुणीही आपला वैरी नसतो. त्यामुळं त्या रावणाची सुद्धा त्या ठिकाणी राजपूर्वक विधिवत त्या ठिकाणी विधी करण्याची सूचना बिभीषणाला दिली आणि बिभीषणाला सांगितलं की रावण सुद्धा तुझा बंधू आहे आणि त्या रावणाची सुद्धा त्या ठिकाणी तू ही कर ही शिकणारी हिंदू संस्कृती खऱ्या अर्थानं प्रभू रामचंद्राचं नाव घेऊन त्या ठिकाणी मताचा जोगाव मागण्याचं काम भारतीय जनता पक्ष करते आणि कुठं तर महाराष्ट्र असेल, महाराष्ट्राची संस्कृती, सामाजिक वातावरण बिघडवण्याचं काम या भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून होत आहे. मी काही वरच्या पातळीचं बोलणार नाही, परंतु ज्यावेळेस प्रदेशाध्यक्ष अशी भाषा करत होते, मी जिल्ह्याच्या भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाला आवाहन करतो की आपली या बाबतीत भूमिका आपण स्पष्ट करणं आवश्यक आहे. आम्ही महाविकास आघाडी विलासराव साहेबावर प्रेम करणारा कार्यकर्ता अशी कुठलीही वक्तव्य लातूर जिल्ह्यामध्ये खपवून घेणार नाही, ज्यामुळे लातूर जिल्ह्याची संस्कृतीला त्या ठिकाणी तडा जाईल. आम्ही सर्वजण या ठिकाणी रवींद्र चव्हाण यांच्या या वक्तव्याचा जाहीर निषेध करतो आणि भारतीय जनता पक्षांनी विलासराव देशमुख साहेबांच्या पूर्णाकृती पुतळ्यासमोर जाऊन नाक रिगडून त्या ठिकाणी माफी मागितली पाहिजे, असं मी आवाहन या निमित्तानं करतो. पुन्हा एकदा रवींद्र चव्हाण यांचा जाहीर निषेध करून त्यांच्या प्रतिमेला आज जोडे मारो आंदोलन आम्ही केलेलं आहे. अमर रहे, अमर रहे. या रवींद्र चव्हाणचं करायचं काय? या रवींद्र चव्हाणचं करायचं काय?
काँग्रेस पक्षाचा, महाविकास आघाडीचा.